नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. की एक दोन चार दिवसाखाली मी एक व्हिडिओ टाकला होता रूमचा, की माझी रूम बघा अशी आहे. तर तुम्हाला परत एकदा दाखवते आणि लास्टला सांगणार की मी हे परत व्हिडिओ का केलाय. थांबा आता. तर बघा, ह्या साईडला दरवाजा आहे, असा पसारा अडकिला आहे मी. हे माझ्या नवऱ्याचे कपडे आहेत कामावरचे, आणि हे बाहेरचं गेट आहे बघा असं. तर आणखीन सांगते हो का, इथं पसारा बी पडलाय. इथं पोरांचे पुस्तकाचे नववी दहावीचे पुस्तक आहे इथं, ते पण पसारा पडलाय. इकडं पण पसारा आहे, इथं पण पसारा आहे. अजून येऊ का, इथं पण पसारा आहे, ह्या साईडला पण पसारा आहे, इकडं पण पसारा आहे, ह्या साईडला पसारा आहे. पसाराच पसारा आहे बघा माझ्या घरामध्ये. हे बघा, हे दोन कपाट एक घर मालकींचं आहे आणि एक माझा आहे हे वालं. आणि इकडं सगळीकडे पसारा आहे. किचनमध्ये पण दाखवते तुम्हाला. तर बघा, इथं पण पसारा आहे, इथं सगळीकडे पसारा आहे बघा माझ्या घरामध्ये. मी खूप घाण घर ठेवते. इकडं सगळीकडे पसारा आहे बघा, हे सगळीकडे पसारा आहे बघा, तुम्हाला दाखवते. ह्या साईडला पण सगळीकडे पसारा आहे बघा, बघू शकता तुम्ही. हे कचरा, हे सगळा पसारा आहे, बघितलात का? ह्या साईडकडून पण बघा एकदाच, ह्या साईडला सगळा पसारा आहे. हं? तर तुम्ही बघू, तर बघून घ्या तुम्ही एकदाच परत एकदा, की नंतर तुम्हाला मला घाण कमेंट करायला लागेल नाही का असं. हे बघा, हे पसारा बघून घ्या सरळ. हं? हे बघा, परत बघा, हे पसारा असा पडलाय. मी का हे दाखवते का की एक व्हिडिओ टाकला होता मी दोन चार दिवसाखाली, की एक व्हिडिओ टाकला होता मी दोन चार दिवसाखाली, त्याला त्या व्हिडिओला काही लोकांनी म्हणजे काही लेडीजनी घाण कमेंट केले, शी ग बाई किती घाण ठेवती घर, किती पसारा आहे, शी ग बाई पाल, शी ग बाई असं, शी ग बाई तसं. अरे तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही पसारा असं नाही ठेवत का? तुमच्या घरामध्ये लेकरं नाहीत का? नाहीत लेकरं? ज्या घरामध्ये लेकरं असतात त्या घरामध्ये पसारा असतो. हं? हे पुस्तक आहे, हे पुस्तक मी नववी दहावीचे फेकून टाकू का? फेकून टाकू? तुमच्या इच्छा जर असेल तर मी फेकून टाकते. हा, सांगा ना मला, हे पुस्तक मी का जमा केले? का की हे पुस्तक जर कुणाला लागले, म्हणजे जे गरीब आहेत त्यांना लागले तर त्यांना देता येते, म्हणून हे पुस्तक मी सांभाळून ठेवलेत. आता हे दोघांचे पण आहेत पुस्तकं, जसं दहावीचे आणि नववीचे. नववीचे पुस्तक मी अर्धे दिले, तर आता हे थोडेसे काही नववीचे आहेत आणि दहावीचे आहेत सगळे पुस्तक इथं. आता आता जर कुणाला लागत असेल तर हे दहावीचे पुस्तक मी शाळेमध्ये देते नेऊन. हा, तुम्ही बोलता की किती पुस्तकं पडलेत, काय काय पडलं, घर किती घाण ठेवती. हा, अरे समजते मला, तुम्ही एक लेडीज असून एका लेडीजला तुम्ही घाण कमेंट करता. हे काय आपलं गावाकडचं घर नाही आहे, हे मुंबई शहर आहे. ह्यामध्ये घरं तुम्हाला छोटे छोटेच बघायला भेटणार. आणि हे पसारा भाड्याच्या रूममध्ये जर पसारा पसारा नाही राहिला तर तुम्ही म्हणता की बाबा एवढे हायफाय राहती, असं राहती, रील चांगले बनवते आणि पसारा बघा हिच्या घरामध्ये काहीच नाही, बरोबर असं बोलल्या असत्या. आणि दुसरी गोष्ट कसं की एक लेडीज होती, तुम्हाला सांगते मी, एक एक लेडीज होती, पाल आली होती, तुम्हाला तिथं दाखवते, तुम्हाला थांबा. ही खिडकी आहे तर इथून असे पाली असं काही पण किडे मकोडे येते. इकडचं वातावरण बघा बाहेरचं तुम्ही पहिलं, हे बघा, हे बघा. तर इथून ना पाल आली होती, इथं इथं होती पाल. हा, तर मी दाखवली पाल तिथं आली म्हणून त्या व्हिडिओमध्ये. तर एक बाई काय बोलते, शी ग बाई इथे पाल आहे, कशी राहती घाणरडी, हा अशी बोल. तर तुम्ही सांगा ते पालला मी कसं मारणार? हं? जर मी त्या व्हिडिओमध्ये जर मी पाल पालला जर मारले असते तर तुम्ही काय सगळे म्हणले असते की अरे हा मुक्या जनावराला तुम्ही मारता, असं करता तसं करता, बरोबर. आणि पाल घरामध्ये येणं शुभ असते, हे कुणाला कुणाला माहिती आहे कमेंटमध्ये मला सांगा, तुम्ही सांगा. भीतीवर जेव्हा पाल घरात येते ना तिथे लक्ष्मी म्हणून येते, समजलं का? शी ग बाई किती घाणरडी आहे, हिच्या घरामध्ये पाल पण आली. ही बोलणारी फक्त एक लेडीजच आहे, जेंट्स असे कमेंट करत नाहीत. सगळ्यात लेडीजची दुश्मन लेडीजच असती हे मात्र मला समजलं. जर तुम्हाला जर चांगलं बोलता येत नाही ना तर व्हिडिओ बघून माझे पुढे ढकलत जा आणि असे घाणेरडे कमेंट नका करत जाऊ. तुमच्याही घरामध्ये लेकरं बाळा असतात तर तुम्हाला पण समजू शकता, तुम्ही पण समजू शकता की घरामध्ये जर लेकरं बाळा असल्याच्या बाद की किती पसारा असते, काय नसते, आणि घर किती घाण ठेवतात लेकरं. तर तुम्हाला मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पोरांचे दहावी होते म्हणून मी साफसफाई केली नाही आणि मला रूम खाली करायची म्हणून मी साफसफाई केली नाही. आणि पोरांचे एक पेपर एक महिनाभर पेपर होते चालू, म्हणून मी साफसफाई काही केली नव्हती. तर एक लेडीज काय बोलती, शी ग माय दीड महिना कसं काय बरं साफसफाई करता न राहता, हा तसं काय त्या रोजच साफसफाई करतात, दिवाळी रोजच काढतात असं वाटतंय मला तर. एके खरंच मला ना खरंच खूप वाईट वाटलं मला की एक लेडीज असून एका लेडीजला तुम्ही असं बोलता म्हणून खरंच खूप वाईट वाटलं मला. आता ह्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही घाण कमेंट करा करा का की हे दाखिला ना मी तुम्हाला की हे पसारा असा पडलाय तसा पडला, तुम्ही करा घाण कमेंट. जेंट्स करणार नाहीत, खरंच करणार नाहीत जेंट्स. जेंट्स लेडीजपेक्षा खूप समजदार असतात हे मात्र मला समजलं खूप. पण लेडीज ना डोक्यावरून पडलेले आहेत, त्यांचे नखरे, शी गबाई घाणरडी गबाई असं गबाई तसं गबाई. एका लेडीजला मी बोलते पण त्यांनी मला बोललेत म्हणून मी बोलते. एका लेडीजला एक लेडीज समजून नाही घेऊ शकत, काय अर्थ आहे याला? हा, आता हे व्हिडिओ केलाय बघा, तुम्ही बघा आणि मला सांगा. आणि माझा जे मागचा व्हिडिओ ना यूट्यूबला आहे बघा, यूट्यूबला जाऊन माझ्या चॅनलमध्ये भेटणार तुम्हाला. त्या व्हिडिओला घाणेरडे कमेंट बघा कसे आले. तर लोक खरंच व्हिडिओ बघून तुम्ही घाणेरडे कमेंट करत राहा ना. जे घाण उघडे नसतात ते हे करतात त्यांना तुम्ही बोलत नाही यार. एका शिवकन्याला तुम्ही असं बोलता, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. तर चला तुम्ही बघा व्हिडिओ आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा की माझं काही चुकलं काय, मी एवढं का मी संतापले, मला खरंच खूप वाईट वाटलं. तर चला बाय.